Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कारदगा ग्रामदैवत पीर बंगाली बाबा देवस्थानला दूधगंगेच्या पुराच्या पाण्याने दिला वेढा, पाणी पातळीत वाढ. गेल्या चार पाच दिवसापासून धरण पाणलोट क्षेत्रात होणारा संततधार पाऊस, दूधगंगा पट्ट्यात व तळ कोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने दूधगंगा नदीला महापूर आल्याने शुक्रवार दिनांक वीस रोजी रात्री कारदगा गावचे ग्रामदैवत पीर बंगालीला दूधगंगा नदी पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने प्रशासनाने नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. तळ कोकणात व दु दूधगंगा पट्ट्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने परिसरातील दूधगंगा, वेदगंगा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. बारवाड कारदगा खडकोळ बंधारे पूल दुसऱ्यांदा पाण्याखाली गेले आहेत. या मार्गावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने वाहतूक सेवा सुरू झाली आहे. पावसाची संततधार सुरू असल्याने दूधगंगा नदीची पाणी पातळी वाढून कारदगा दूधगंगा नदीकाठावर असलेल्या ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. पुराच्या पाण्याची पातळी वाढत असून भक्तांना दर्शनासाठी जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. बंगाली देवस्थान व बंधारे जवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस व ग्रामपंचायतीने लक्ष ठेवले आहे. दूधगंगा व वेदगंगा नदीच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढला तर पाणी पातळी वाढणार असल्याने प्रशासनाकडून नदीकाठावरील नागरिकांना दक्ष राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.